सर्वप्रथम आपण इथे कढईमध्ये तेल गरम केले आहे आणि तेल गरम झाल्यावर मस्तपैकी मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी तडतडली छानपैकी की आता आपल्याला फोडणीला द्यायचं आहे जिरं. जिरं मस्त फुललं की आता आपण देणार आहोत त्याच्यामध्ये हिंगाची फोडणी. हिंग टाकून झाले, मस्तपैकी फोडणी तडतडून बसली की त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. मला कढीपत्ता फोडणीमध्ये फार आवडतो. आणि कढीपत्ता तडतडल्यावर आपण आता मिरची टाकणार आहोत. मिरची टाकून झाली, मिरची मस्त त्याला फोडणी मिरचीची बसली की आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कांदा. पोहे म्हटलं की कांदा हा येतोच. कांदा सर्व त्याच्यामध्ये मी चॉप केला आणि टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे कांदा आपला मस्तपैकी तेलामध्ये अगदी थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाटी पोह्याला एक मोठा कांदा घेतलेला आहे. ओके, आणि मिरची आपल्याला जसं आपलं तिखटाचं प्रमाण असतं त्याप्रमाणे आपण त्या अंदाजे मिरची घेऊ शकतो. आणि कांद्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या चवीप्रमाणे आणि परतून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही थोडं मीठ पोह्यांमध्ये पण टाकू शकता जेव्हा तुम्ही पोहे भिजवाल तेव्हा. आता याच्यामध्ये एक बटाटा मी मस्तपैकी बारीक चॉप करून टाकलेला आहे फोडणीमध्ये. बघा इथे आपला आता कांदासुद्धा लाल झाला आहे आणि आता आपण त्यामध्ये पाण्यात ठेवलेला बटाटा चॉप केलेला हा सुद्धा आपण टाकला आहे. आता मात्र इथे आपण थोडंसं थांबायचं आहे, घाई अजिबात करायची नाही आहे. इथे आपण हा बटाटा थोडासा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. एक हार्डली पाच मिनटं लागतात बटाटा वाफेवर शिजवायला. बघू शकता तुम्ही इथे आपला बटाटा मस्तपैकी एक मी वाफ दणकून काढली आहे आणि बटाटा पटकन शिजलाही. आत्ता आपलं पूर्ण बॅटर हे तयार आहे. आत्ता याच्यामध्ये टाकायची आपल्याला हळद. येस, हळद टाकायची आहे आणि मस्तपैकी त्याला परतून घ्यायचं आहे. बाहेर खूप छान पाऊस लागतो आहे.
पावसाळा सुरू झाला आहे आणि मस्त या पावसामध्ये आपल्याला गरमागरम पोह्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी जे भिजवलेले पोहे होते ते मी आता याच्यामध्ये ॲड करत आहे, तुम्ही पाहू शकता. येस, शेवटी आपण आता ह्यामध्ये पोहा ॲड केलेला आहे आणि हे सगळं आता मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बिना पोहा तुटल्याशिवाय आपल्याला हे पोहे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. येस, अशा प्रकारे तुम्ही पलटा वापरू शकता जेणेकरून पोहेचे तुकडे नाही होणार आणि तो व्यवस्थित परतवून आणि मोकळा असा राहायला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती मस्त मोकळापणाने आपले पोहे इथे दिसतायत छानपैकी. आणि आता मी बाजूला शेंगदाणे तळून घेतले होते, ते शेंगदाणे आता मी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणे आपण शेंगदाणेवर मस्तपैकी गार्निश करू शकतो. येस, बघा आता हळूहळू आपला पोहा मस्तपैकी गार्निश होतोय आणि वरून मी आता शिवरलेली आहे मस्तपैकी कोथिंबीर. मग अशा प्रकारे मस्तपैकी आपली बटाटा पोहा इथे तयार झाला आहे. आणि आता छानपैकी आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया पोहा. येस, त्याला वरून पुन्हा कोथिंबीर, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजलेले आणि जर तुम्हाला इथे ओल्या नारळाचा किस ठेवायचा असेल तोही तुम्ही ठेवू शकता चव, किंवा शेव, लिंबू, प्रत्येकाला आपल्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही ते सर्व करून घेऊ शकता. इथे मी बारीक शेव टाकलेले आहेत पोह्यांवर. अतिशय सुंदर अशी ही डिश.